नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, दुष्काळी अनुदान धाराशिव, लोहारा, वाशी या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित पाच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील आपण अनुदान मागणीचे प्रस्ताव पाठवण्याची विनंती जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. आणि मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित पंचेचाळीस हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांना रुपये बावन्न लाख चौवेचाळीस हजार उर्वरित रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर सदोतीस हजार बारा शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्याप प्रलंबित आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी, अशी माहिती पण आमदार पाटील साहेबांनी दिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एस एम एस बघू शकता. धाराशिव, लोहारा, वाशी या तीन तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या तीन तालुक्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.